नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय म्हणजे जे आपले देवाभाऊ आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र गंगाधर फडणवीस, म्हणजे त्यांचं आईचं पण नाव लावलं जातं, म्हणजे देवेंद्र सरिताताई गंगाधर फडणवीस असं जे नाव आहे. याच विषयावरती आजची चर्चा म्हणजे देवेंद्र भाऊंनी आपल्या किती पक्ष ह्या निवडणुकीत नेस्तनाबूत करून टाकले, म्हणजे त्यांचा सगळ्यांचा फायदा घेतला आणि सगळ्या पक्षांचा कार्यक्रम करून टाकला. त्याच विषयावरती आजची चर्चा आहे. तर चला चर्चेला सुरुवात करू. चर्चेला सुरुवात करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. म्हणजे आपण जर चॅनल सबस्क्राईब केला तर आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील, म्हणून आपण सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करावा ही विनंती. तर चला चर्चेला सुरुवात करू. आपण पाहिलं की 2014 साली भारतीय जनता पक्षासोबत अनेक छोटे छोटे पक्ष आले होते, त्याच्या अगोदर देखील होते, परंतु 2014 साली प्रामुख्यानं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा रामदास आठवले यांचा पक्ष भारतीय जनता पक्षासोबत गेला. त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पार्टी जो महादेव जानकर यांचा पक्ष देवेंद्र फडणवीस यांच्या सोबत गेला. त्यानंतर शिवसंग्राम म्हणून पक्ष जो विनायक मेटे यांचा, तो 2014 साली भाजप सोबत म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या सोबत गेला. त्याचबरोबर राजू शेट्टी यांची शेतकरी संघटना ही देखील आपण पाहिलं की भारतीय जनता पक्षाच्या सोबत गेले. 2014ला ह्यांनी इलेक्शन लढवलं, सत्ता आली, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची सत्ता प्रस्थापित केली. त्याच्यामध्ये राजू शेट्टी यांना एक मंत्रिपद देण्यात आलं, सदाभाऊ खोत यांना एक देण्यात आलं आणि महादेव जानकर यांना एक मंत्रिपद देण्यात आलं. आणि नंतर शिवसंग्रामचे जे विनायक मेटे होते यांना शिवस्मारक समितीचं अध्यक्षपद देण्यात आलं आणि त्याला कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा देण्यात आला होता, हे आपण पाहिलं. परंतु भारतीय जनता पक्षाने या सगळ्यांचा फायदा करून घेतला आणि 2019ला यांना सपशेल टाळलं, म्हणजे थोड्या थोड्या जागा दिल्या, दोन तीन दोन तीन जागा दिल्या आणि इथूनच यांचं खच्चीकरण करायला सुरुवात केली. त्यांनी भारतीय जनता पक्षाने पुन्हा मनसेला जवळ घ्यायचा चूच करण्याचा प्रयत्न केला. तर 2024 मध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आणि यांचं भारतीय जनता पक्षाचे चांगले संबंध निर्माण झाले देवेंद्र फडणवीसांचे यांचे. म्हणजे देवेंद्र फडणवीस म्हणजे भारतीय जनता पक्षावरती जी 2014 साली राज ठाकरे यांनी टीका टिप्पणी करत होते त्यांना ईडीचं नोटीस काढलं आणि ईडी कारवाईला घाबरून राज ठाकरे यांनी पुन्हा भारतीय जनता पक्षाला मदत करायचं ठरवलं. आणि त्यातच 2014 साली आपण पाहिलं की 2024 साली बिनशर्त पाठिंबा राज ठाकरे यांनी भारतीय जनता पक्षाला लोकसभेला दिला आणि <clears throat> त्या पाठिंब्याचा किती फायदा झाला हे आपण देखील पाहिलेलं आहे. परंतु त्याची परतफेड म्हणून भारतीय जनता पक्षाने 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये राज ठाकरे यांचे चिरंजीव अमित ठाकरे यांना निवडून न आणता यांचा पराभव घडवून आणला. त्याचबरोबर ठाण्यामधून मनसेचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एकमेव जो खासदार होता त्या खासदाराला देखील एकमेव आमदार होता, म्हणजे ठाण्यातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं राजू पाटील म्हणून एकमेव आमदार होता, त्या आमदाराचा देखील पराभव मनसेनं घडवून आणला. राज ठाकरे यांनी महाराष्ट्राचा झंझावती दौरा केला, महाराष्ट्रामध्ये 100च्या वर उमेदवार उभे केले आणि त्यातला एकही निवडून आला नाही. म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने लोकसभेला बिनशर्त पाठिंबा दिला आणि त्याची परतफेड म्हणून भारतीय जनता पक्षानं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सगळेच्या सगळे उमेदवार पाडले. अशा पद्धतीनं मनसे पक्ष संपुष्टात आणला भारतीय जनता पक्षाने. तर दुसरीकडे जे आमचे आपण जे म्हणतो रामदास भाई आठवले, म्हणजे रामदास आठवले हे सध्या सत्तेत आहेत, केंद्रीय राज्यमंत्री आहेत, पण फक्त त्यांना तेवढंच ठेवलंय, केंद्रीय राज्यमंत्रीच ठेवलंय. त्यांच्या पक्षाला महाराष्ट्रात एकही जागा दिली नाही आणि त्यांच्या पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत या कार्यकर्त्यांना सवय लावली की मतदान हे भारतीय जनता पक्षाला द्यायची, ही सवय लावलेली आता सध्या. त्यानंतर आपण पाहिलं शिवसंग्राम पक्ष, ज्यांनी भारतीय जनता पक्षाला फडीच्या काळात मदत केली, त्या शिवसंग्राम पक्षाचे विनायक मेटे यांच्या मृत्यूनंतर त्यांची पत्नी यांच्याकडे डोकवून देखील भारतीय जनता पक्षाने पाहिलं नाही, त्यांना लोकसभेला विश्वासात घेतलं नाही, विधानसभेला देखील घेतलं नाही. त्या ज्योती मेटे त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश केला, तिकडेही त्यांच्या हाती काय लागले नाही. असं करून त्यांची संघटना देखील संपुष्टात आणली, म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी. त्यानंतर आपण पाहिलं की राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर ज्यांनी भारतीय जनता पक्षाला मदत केली. त्या भारतीय जनता पक्षाने त्यांना एक त्यांचे दोलतोंडे म्हणून जे भारतीय जनता पक्ष हे राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते होते त्यांना शेळी मेंढी महामंडळाचा अध्यक्ष केलं. त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्षाचे जे आमदार म्हणून निवडून आले होते राहुल कुल, तर ते राहुल कुल भाजपवासी झाले आणि ते दोलतोंडे देखील भाजपवासी झाले. म्हणजे राष्ट्रीय समाज पक्षाचे जेवढे मोठे नेते होते ते फडणवीसांनी सगळे भाजपमध्ये घेतले. तसंच शिवसंग्रामचे देखील मोठे मोठे नेते भाजपमध्ये घेतले. फक्त RPIचे बरेच अजून त्याच वळीला गेलेले आहेत RPIचे, परंतु RPIचे सध्या तरी आहेत. त्या राष्ट्रीय समाज पक्षाला विधानसभेला एकही जागा दिली नाही. महादेव जानकर यांनी स्वतंत्र निवडणूक लढवली, परंतु काही उपयोग झाला नाही. त्यांचे गंगाखेडचे जे आमदार आहेत गुट्टे पाटील, ते तेवढे निवडून आले, परंतु ते देखील भारतीय जनता पक्षाला जास्त फॉर असतात. ते म्हणजे पक्षाचं काय हे नाही त्यांचं असं आहे. म्हणजे ते देखील संघटना राष्ट्रीय समाज पक्ष देखील एवढा मोठा संपवण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाने केलं. त्यानंतर बच्चू कडू यांची प्रहार संघटना म्हणजे शिवसेना म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार पाडण्यासाठी ज्यांनी मदत केली एकनाथ शिंदे यांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री केलं. परंतु एकनाथ शिंदे यांच्या सोबत जे गेले होते बच्चू कडू, यांचे दोन आमदार बच्चू कडू आणि अजून एक आमदार होता. आपण पाहिलं असेल की एकनाथ शिंदेनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यावरती हॉटेलमध्ये जे डान्स करत होते बच्चू कडू आणि त्यांची टीम, तर त्या बच्चू कडूला भारतीय जनता पक्षानं पराभूत केलेला आहे, चारी मुंड्या चित केलेला आहे. त्यांचे बच्चू कडू आणि अजून एक आमदार होता तो देखील पाडलेला आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाने बच्चू कडूचा फायदा करून घेतला आणि त्यांनाही नेस्तनाबूत करून टाकलेला आहे. त्यानंतर आपण शेतकरी संघटना म्हणजे 2014 साली राजू शेट्टी यांनी भारतीय जनता पक्षाला पाठिंबा देऊन सत्तेत आणलं. त्या राजू शेट्टीचं तर सदाभाऊ खोत यांना मंत्री केलं आणि सदाभाऊ खोत यांना भाजप वाशी करून टाकलं. सदाभाऊ खोत यांनी संघटना काढली रयत क्रांती संघटना, त्याचं राष्ट्रीय अध्यक्ष झाले. त्यांना विधान परिषदेवरती भाजपने घेतला आणि भाजपनं फक्त ते पवारांच्या विरोधात बोलण्यासाठी सदाभाऊ खोत यांना सध्या ठेवलेलं आहे. आणि त्या राजू शेट्टीची संघटना देखील खिळखिळी केली. त्यानंतर राजू शेट्टी यांच्या संघटनेचे जे प्रदेश अध्यक्ष होते रविकांत तुपकर, या रविकांत तुपकरांना देखील फूस लावून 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 त्यांना देखील स्वतंत्र संघटना काढायला लावली. म्हणजे अशा पद्धतीनं हे राजू शेट्टी यांचं खच्चीकरण करण्यात आलं. त्याचबरोबर रविकांत तुपकर यांचं देखील खच्चीकरण करण्यात आलं. त्याचबरोबर 2014 पासून 2024ला जे भारतीय जनता पक्षाच्या सोबत म्हणजे 2019 पासून असणारे आमचे संभाजी महाराज कोल्हापूरचे, त्यांचे स्वराज्य पक्ष, स्वराज्य पक्षाचा देखील एकही माणूस निवडून येऊ दिला नाही. संभाजी महाराज यांना किल्ले प्राधिकरणाचं अध्यक्षपद दिलं होतं, अध्यक्ष केलं होतं आणि त्यानंतर मात्र आता त्यांची वाताहत करून टाकलेली आहे. त्यांचा एकही माणूस निवडून आणला नाही, राजकारणात नाही. परंतु त्यांचे वडील हे कोल्हापूर जिल्ह्याचे खासदार आहेत, काँग्रेसमधून ते खासदार आहेत, तरी देखील ते भाजपच्या जवळपास असतात म्हणून त्यांचं देखील अस्तित्व संपुष्टात आलेलं आहे. त्यानंतर आपण वळू मुंबईकडं. मुंबईकडं जे भिवंडी जो लोकसभा मतदारसंघ मानला जातो किंवा भिवंडीचा जो तो भाग आहे, म्हणजे हितेंद्र ठाकूर, भाई हितेंद्र ठाकूर ज्यांना म्हणतो, त्यांची बहुजन विकास आघाडी, त्यांचा खासदार निवडून आला होता बळीराम जाधव म्हणून एकेकाळी, आणि 3 आमदार या बहुजन विकास आघाडीचे आहेत. यांनी देखील 2014 पासून सलग भारतीय जनता पक्षालाच मदत केली आणि त्या भारतीय जनता पक्षाने त्यांची 2024 मध्ये अगदी हितेंद्र ठाकूरांसकट, हितेंद्र ठाकूरांचा चिरंजीव अजून एक, असे तिन्हीच्या तिन्ही आमदार सुपडा साफ करून टाकलेले आहेत, एक देखील निवडून येऊ दिला नाही. त्यानंतर आपण पाहिलं की People's Party, Republican People's Party ही जोगेंद्र कवाडे साहेबांची, त्यांना देखील एकही जागा नाही सोडली, त्यांचं देखील अस्तित्व मर्यादितच ठेवलं. त्यानंतर राजेंद्र गवई त्यांचे राजेंद्र गवई यांची ही पार्टी तेवढ्या तेवढ्या पुरतीच ठेवली. म्हणजे भारतीय जनता पक्षाला 2014 साली ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यापैकी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, राष्ट्रीय समाज पक्ष आणि शेतकरी कामगार शेतकरी संघटना राजू शेट्टी आणि शिवसंग्राम पक्ष हे 4 पक्ष आणि भारतीय जनता पक्ष असा 5 पक्षांनी सरकार आणलं होतं, शिवसेना भाजप मिळून, असं म्हणजे 6 पक्षांनी मिळून. परंतु आज त्यापैकी 5 पक्षांना संपवून टाकलेला आहे, नेस्तनाबूत केलेला आहे. शिवसेनेची पण तीच अवस्था, शिवसेनेमध्ये फूट पाडली, शिंदे गटाकडे शिंदेला शिवसेना दिली, उद्धव ठाकरेकडे अर्धी. आज महाराष्ट्राच्या ह्याच्यामध्ये 2024ला उद्धव ठाकरे गटाचे फक्त 20 आमदार निवडून आले, 9 खासदार निवडून आले. म्हणजे उद्धव ठाकरे यांना देखील कुमकुवत करून टाकलेलं. म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या सोबत जो बी पक्ष जाईल त्या पक्षाला नेस्तनाबूत करण्याचं काम हे भारतीय जनता पक्षानं आजवर केलेलं आहे. जे सत्ता आणण्यासाठी ज्यांनी मदत केली, रिपब्लिकन पार्टी आठवले गट, महादेव जानकर, राष्ट्रीय समाज पक्ष, शिवसंग्राम पक्ष आणि राजू शेट्टी यांची शेतकरी संघटना, या सगळ्यांचं वाटोळं करून टाकलं, वाट लावून टाकली. म्हणजे हे भारतीय जनता पक्षाचं काम आहे, म्हणजे जवळ घ्यायचं आणि त्याला संपवून टाकायचं. अशीच परिस्थिती येणाऱ्या 2029 साली अजित पवार आणि एकनाथ शिंदेची होणार, एकंदरीत असंच चित्र दिसतंय. तर आज आपण पाहिलं की देवेंद्र फडणवीस यांनी एका दगडात किती पक्ष मारून टाकले, मारले. तर याच विषयावरती आज आपण चर्चा केली. तर आज एवढंच. आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करावा ही विनंती. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.